आजरा तालुक्यात एक झेडपी गट आणि दोन पंचायत समिती गण रद्द. स्वतंत्र आमदार मिळवण्याच्या अपेक्षांना एक प्रकारे सुरुंग. तालुकावसीय कार्यकर्ते आणि नागरिकांच्या भावना संतप्त.
झेडपी मतदारसंघ पुनर्रचनेत अखेर आजरा तालुक्यातून झेडपीचा एक आणि पंचायत समितीचे दोन गण रद्द झाले. याशिवाय आजऱ्यासह कोळिंद्रे मतदारसंघ नावही गायब झाली आहेत. झेडपी आणि पंचायत समिती मतदारसंघाची संख्या पूर्वीप्रमाणेच राहावी ही तालुकावासियांची मागणी अखेर धुळीस मिळाली आहे. जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ रचनेत जसा विरस झाला त्याहून अधिक विरस आत्ताच्या पुनर्रचनेत झाल्याच्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. प्रसंगी मतदान प्रक्रियेवर बहिष्कार घालण्याची तयारीही बोलून दाखवली जाते. नवीन रचनेनुसार उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उत्तूर आणि भादवण असे दोन पंचायत समिती गण राहणार आहेत, तर पेरणोली जिल्हा परिषद अंतर्गत पेरणोली आणि वाटंगी असे दोन गण असतील. उत्तूर पंचायत समिती गणात उत्तूरसह पेंढारवाडी, मुम्मेवाडी, महागोंड, महागोंडवाडी, चव्हाणवाडी, धामणे, आरदाळ, वडकशिवाले, बेलेवाडी, वहिरेवाडी, हालेवाडी, होन्याळी, झुलपेवाडी, करपेवाडी, चिमणे, तर भादवण भागात भादवणसह मडिलगे, मासेवाडी, चांदेवाडी, जाधेवाडी, वझरे, चव्हाणवाडी, हाजगोळी, हाजगोळी खुर्द, सरोळी, सुलगाव, सुहाळे, निंगुडगे, खेडे, मुंगुसवाडी, खोराटवाडी, कानोली, कोवाडे, गजरगावचा समावेश असेल. पेरणोली जिल्हा परिषद अंतर्गत पेरणोली पंचायत समिती गणात पेरणोलीसह पोळगाव, पारपोली, मसोली, शेळप, देऊळवाडी, देवर्डे, देवकांडगाव, विनायकवाडी, दाभिल, लाडगाव, सातेवाडी, किटवडे, अंबाडे, येरंडोळ, आवंडी, इटे, वेळवट्टी, पेठेवाडी, पारेवाडी, हरपवडे, हाळोली, मेढेवाडी, दर्डेवाडी, सुळेरान, साळगाव, कासार कांडगाव, खानापूर, कोरिवडे, गवसे आणि आल्याचीवाडी, तर वाटंगी गणात वाटंगीसह मोरेवाडी, मल्लिग्रे, कागिनवाडी, मेंढोली, बोलकेवाडी, सावरवाडी, चाफवडे, लाकूडवाडी, शिरसंगी, यमेकोंड, चितळे, जेऊर, भावेवाडी, किणे, बुरुडे, मुरुमे, हातिवडे, होनेवाडी, सरंबळवाडी, सुळे, शृंगारवाडी, उच्चंगी, कोळिंद्रे, पोशरातवाडी आणि हंदेवाडीचा समावेश असेल. या पार्श्वभूमीवर तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघाच्या संख्येत आणि नावात झालेल्या बदल करणाऱ्या या नवीन रचनेमुळे तालुक्याची विभागणी झालेल्या तीन विधानसभा मतदारसंघातही गोंधळ निर्माण झालाय. विधानसभा मतदारसंघात एकीकडे तर जिल्हा परिषद मतदारसंघात दुसरीकडे मतदान अशी विचित्र अवस्था होणार असल्याचं दिसून येत आहे. आजरा नगरपंचायतीमध्ये झालेलं रूपांतर नुकसानकारक ठरलंय. तसंच गट आणि गणांची व्याप्ती वाढल्यानं प्रचारासह निधी देतानाही मोठी कसरत करण्याचं आव्हान संभाव्य झेडपी सदस्यांसमोर असेल. अर्थात याबाबत उच्च न्यायालयात मागण्यात आलेली दाद सुनावणी उद्या म्हणजे सोळा जुलै रोजी आहे. तिथं निकाल काय होतो त्यावरच पुढील चित्र स्पष्ट होईल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.